महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
समजा तुम्ही तथाकथित खालच्या जातीतले आहात, तुम्हाला एक घर भाड्याने मिळतं. सुरुवातीला तुमची जात त्या घर मालकाच्याही लक्षात येत नाही, पण नंतर जेव्हा त्याला तुमच्या जातीबद्दल कळतं तेव्हा त्याच्यातली जातीयता, त्याची मानसिकता डोकं वर काढते आणि तुमच्या आयुष्याची कष्टाची राख रांगोळी करणारा एक कट काही भ्रष्ट पोलीस अधिकाऱ्यांना सोबत घेऊन तुमचा घर मालकच आखतो आणि त्यात तो यशस्वी सुद्धा होतो. या संकटाला तुम्ही कसं तोंड द्याल? निराश व्हाल, घर सोडून द्याल, स्वतःला संपवाल, यापैकी एखादा पर्याय कोणीतरी निवडेल. पण या जोडप्यानं मात्र सहा वर्ष जोमानं न्यायालयीन लढा दिला आणि व्यवस्थेच्या आणि जातीय मानसिकतेच्या तोंडाला काळं फासलं. त्यांचा विजय ही भारताच्या न्यायव्यवस्थेच्या इतिहासातील एकमेव घटना आहे. बौद्धिक संपत्ती ही भौतिक संपत्ती इतकीच महत्वाची असते हे दाखवणारा हा खटला आहे. ही गोष्ट आहे डॉक्टर क्षिप्रा आणि शिवशंकर या दाम्पत्याची. काय घडलं होतं या दोघांच्या बाबतीत? आजच्या जातीवादाने ग्रस्त असलेल्या आपल्या समाजाने त्यांना कसल्या वेदना दिल्या होत्या, जाणून घेऊया या स्पेशल व्हिडिओतून. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे महाराष्ट्र दिनमान. जाती व्यवस्था म्हणजे मजले नसलेली इमारत आहे. खालच्या मजल्यातल्या व्यक्तीची क्षमता कितीही चांगली असली तरी तो वरच्या मजल्यावर जाऊ शकत नाही आणि वरचा कितीही अक्षम किंवा निष्क्रिय असला तरी तो खाली येऊ शकत नाही, असं भारतीय जाती व्यवस्थेचं वर्णन करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे. आजही समाजातल्या काही जुनाट आणि बुरसटलेल्या मानसिकतेच्या लोकांनी हा कालबाह्य विचार जिवंत ठेवलाय. ही गोष्ट घडली आहे नागपुरात. तेच नागपूर जिथं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने जन्म घेतला आणि तेच नागपूर जिथं बाबासाहेबांनी बौद्ध धम्माची दीक्षा घेत धम्मचक्र गतिमान केलं. डॉक्टर क्षिप्रा उके आणि डॉक्टर shivshankar das या संशोधक जोडप्याची ही गोष्ट आहे. नागपुरात ते भाड्याने राहत होते. त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्या ब्राह्मण बहुल इलाक्यात आम्हीही ब्राह्मण आहोत असे समजून आम्हाला घर भाड्याने मिळालं. सुरुवातीच्या काळात घर मालकाचं वागणं अत्यंत आदराचं आणि आपुलकीचं होतं. घर मालकाने आपल्या नातवाच्या वाढदिवसालाही आम्हाला बोलावल्याचं या दाम्पत्यानं सांगितलं. अर्थात तेव्हा या जोडप्याची जात घर मालकाला माहीत नव्हती, पण ही गोष्ट लपून राहिली नाही आणि त्याला एक घटना कारणीभूत ठरली. याबद्दल सांगताना क्षिप्रा यांनी सांगितलं की रोहित वेमुला फाईट्स बॅकच्या बॅनरखाली आम्ही दहा हजार सहभागींसह एक शक्तिशाली निषेध रॅली आयोजित केली होती आणि त्याचं नेतृत्व आम्ही केलं होतं. तीस जानेवारी दोन हजार सोळा रोजी आम्ही नागपूर इथल्या आर एस एस मुख्यालयाकडे हा मोर्चा वळवला. आर एस एस वर बंदी हवी ही आमची मुख्य घोषणा होती. आम्ही रोहित वेमुला या दलित तरुणाच्या आत्महत्येनंतर त्याला न्याय मिळावा ही मागणी करत होतो.
इतिहासात पहिल्यांदाच असा मोठा मोर्चा निघाला होता आणि इथेच काही लोकांच्या रडारवर आम्ही आलो. काही लोकांनी क्षिप्रा आणि शिवशंकर यांचे चेहरे लक्षात ठेवले. या घटनेनंतर घर मालकाच्या या दाम्पत्याशी असलेल्या वागण्यात विलक्षण बदल झाला. अचानक घर मालक आले आणि त्यांनी नाराजी व्यक्त केली. इथं असलेल्या ब्राह्मण मंडळींना ब्राह्मणेतरांचं वागणं आवडत नसल्याचं त्यांनी सांगितलं. माझी काहीच अडचण नाही, पण माझ्या शेजारी अस्वस्थ आहेत असं घर मालक म्हणाल्याचं या जोडप्यानं सांगितलं. याबाबतचा स्पेशल रिपोर्ट the मुकनायकने नुकताच प्रसिद्ध केलाय. शेवटी घर मालकाची समजूत निघाली ती दहा टक्के भाडेवाढीच्या तोडग्यानंतर. पण अडचण अजून बाकी होती. वयस्कर घरमालकाचं निधन झालं आणि या दाम्पत्याला पुन्हा त्रास सुरू झाला. समोर आलेल्या माहितीनुसार ऑक्टोबर दोन हजार सोळा मध्ये घरमालकाचा मुलगा त्यांना भेटायला आला आणि त्यांना अचानक एक दिवसात घर सोडण्याविषयी त्यानं सांगायला सुरुवात केली. त्यावेळी आठ महिन्यांची गरोदर असलेल्या क्षिप्रा यांनी तरुण घरमालकाला ठामपणे सांगितलं की आम्ही काही तुमच्या घराचा ताबा घेण्यासाठी नाही आलो आहोत. ठीक आहे, आम्ही तुमचं घर सोडतो, पण चोवीस तासाच्या आत हे शक्य नाही होणार. आम्हाला घर मिळाले की आम्ही निघून जाऊ. परंतु चोवीस तासांच्या आत घरातून बाहेर काढणं शक्यच नव्हतं हे त्या मालकाला कळलं आणि त्यामुळं वादावादीनच या संभाषणाचा शेवट झाला. यानंतर घरमालकाच्या मुलानं कधीही संपर्क केला नाही, परंतु हे जोडपं घरातच राहत होतं आणि भाडंही वेळेवर देत होतं. आत्ता खरा संघर्ष सुरू होणार होता. दोन हजार अठरा मध्ये ते संशोधनाच्या कामासाठी दिल्लीला गेलेले असताना घरमालकाच्या मुलाने या जोडप्याला वारंवार फोन करून भेटण्यासाठी दबाव टाकायला सुरुवात केली. या जोडप्याने सांगितलं की आम्ही जेव्हाही नागपूरला परत येऊ तेव्हा आम्ही तुम्हाला भेटू आणि आमची तिकीटे कन्फर्म झाली की तुम्हाला सांगू. आणि त्याप्रमाणे तिकीटे कन्फर्म होताच या जोडप्याने घरमालकाच्या मुलाला नऊ सप्टेंबर दोन हजार अठरा रोजी नागपुरात येतोय अशी माहिती दिली. या जोडप्याला प्रचंड धक्का बसला जेव्हा त्यांनी पाहिलं की त्यांच्या घराचं कुलूप तुटलेलं आहे आणि त्यांचं सामान इकडे तिकडे विखुरलेलं आहे. साहजिकच धक्का बसलेल्या क्षिप्रा आणि दास यांनी ताबडतोब शंभर नंबरवरती फोन केला आणि एफ आय आर दाखल करण्यासाठी बजाज नगर पोलीस स्टेशनला धाव घेतली. पण कोणीही अधिकारी ही तक्रार दाखल करून घ्यायला तयार नव्हता. हवालदिल झालेल्या या जोडप्याने पोलिसांसमोर हात जोडले, पण पोलिसांनी मात्र त्यांची तक्रार नोंदवून घेण्यास नकार दिला आणि त्यामुळं क्षिप्रा यांना त्यांच्या बाळासह दिवसभर पोलीस ठाण्यात बसून राहावं लागलं. ड्युटीवरील अधिकाऱ्याने सांगितलं की आज रविवार असल्याने आमची तक्रार नोंदवली जाणार नाही, अशी धक्कादायक माहिती क्षिप्रा यांनी सांगितली. दरम्यान या जोडप्याने घरमालकाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याच्या संशयास्पद वागण्याने आणि शेजाऱ्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार हे स्पष्ट झालं की तो गुन्ह्यात सामील आहे. आम्ही त्याच्याविरुद्ध एफ आय आर दाखल करण्याचा निर्णय घेतला असं या जोडप्याने सांगितलं. अखेर काहीच पर्याय नसल्यानं या जोडप्यानं पोलीस सहआयुक्तांची भेट घेतली आणि मग त्या आयुक्तांनी सहआयुक्तांनी पोलीस अधिकाऱ्यांना गुन्हा नोंदवण्याचे निर्देश दिले, पण तक्रार दाखल केली गेली ती किरकोळ कलमांखालीच.
तपासादरम्यान घरमालकाचे आणखी दोन साथीदार आणि काही पोलीस कर्मचारी सुद्धा या प्रकरणात सामील असल्याचं आढळून आलं. काही महिन्यानंतर जोडप्याने जातीवर आधारित अत्याचाराचे पुरावे दिल्यानंतर आरोपींविरुद्ध अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकोणनव्वद च्या कलमांखाली आरोपपत्र दाखल करण्यात आलं. मात्र पोलिसांनी या गुन्ह्यात सहभागी असलेल्या आपल्या पोलीस कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना वाचवलं, त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला नाही असं या जोडप्याने सांगितलं. एका पोलीस अधिकाऱ्याने खोटे दस्तऐवज तयार केले जे घर मालकाचे लेखी पत्र होते, ज्यात दावा केला होता की भाडेकरू सहा महिन्यांपूर्वीच घर सोडून गेले होते आणि त्यांना चाव्या परत करायच्या होत्या. घर मालक पुण्यात असल्यानं तो घर घेऊ शकत नव्हता. या पत्राचा आधार घेतच आम्ही घरावर छापा टाकला असं एका महिला कॉन्स्टेबलनं सांगितलं. हे धक्कादायक होतं. पुढील तपासात जानेवारी दोन हजार एकोणीस मध्ये एक महत्वाचा खुलासा झाला, जेव्हा नागपूरच्या गुन्हे शाखेने आरोपींकडून चोरीला गेलेली काही मालमत्ता जप्त केली. यामध्ये तेहतीस मूळ शैक्षणिक कागदपत्र, पासपोर्ट, संशोधन सर्वेक्षण फॉर्म आणि इतर महत्वाची कागदपत्र होती, जी स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये सादर करण्यात आली होती. आश्चर्याची गोष्ट म्हणजे यातील काही वस्तू नंतर पोलिसांच्या ताब्यातून गायब झाल्या. क्षिप्रा यांनी द मुकनायकशी बोलताना सांगितलं की न्यायालयात आरोपपत्र दाखल करण्यापूर्वी पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून गुन्ह्याशी संबंधित सोळा पैकी अकरा महत्वाचे पुरावे नष्ट केले होते. जानेवारी दोन हजार एकोणीस मध्ये विभागीय चौकशीत आमच्या घरात कट रचल्याबद्दल चार पोलिसांना अटक करण्यात आली आणि त्यात ते दोषी आढळले असं क्षिप्रा म्हणाल्या. पण बेकायदेशीरपणे घरात घुसल्याबद्दल त्यांच्या विरुद्ध कोणताही गुन्हा दाखल करण्यात आला नाही किंवा आरोपपत्र सुद्धा दाखल करण्यात आलं नाही. आणि पुराव्यांची छेडछाड करून ते पुरावे पोलिसांकडून गायब करण्यासाठी आणखी एका पोलीस निरीक्षकाला जबाबदार धरण्यात आलं. या गुन्ह्यात एकूण विभागीय तपासात एकूण सात पोलीस दोषी आढळले, मात्र खटल्यात नाव येण्याऐवजी त्यांना वाचवलं गेलं. या जोडप्याने दोषी पोलिसांवर फौजदारी गुन्हे नोंदवून त्यांना जाती अत्याचार कायद्याअंतर्गत शिक्षा द्यावी अशी मागणी केली होती. परंतु विभागीय स्तरावर पोलीस कर्मचाऱ्यांना एकदाच शिक्षा झाल्याने आम्ही त्यांना शिक्षा करू शकत नाही असं अधिकाऱ्यांचं म्हणणं होतं. त्या चुकीसाठी त्यांना शिक्षा काय, तर निलंबन किंवा बडतर्फीऐवजी किंवा वेतनवाढ थांबवली गेली एवढीच. या संशोधक जोडप्याची मौल्यवान बौद्धिक संपत्ती चोरीला गेली, जे अत्यंत दुर्दैवी होतं, ज्यात संशोधन डेटाचे पाच हजार नमुने, laptop, pen drive, hard disk आणि नागपूर शहरातील तरुणांच्या राजकीय जागृतीवर आधारित रिसर्च हँडरायटिंग या सगळ्यांचा समावेश होता. त्यांच्या लॅपटॉपमध्ये वऱ्हाड या अमरावती स्थित एनजीओच्या कैद्यांशी संबंधित गोपनीय डेटा सुद्धा होता, ज्यांच्या सन्मानासाठी आणि हक्कासाठी हे जोडपं काम करत होतं. dr kshipra आणि डॉक्टर shivshankar das या संस्थेशी सल्लागार म्हणून जोडले गेलेले होते. या डेटाच्या चोरीमुळे त्यांचं मोठं नुकसान झालं. ग्राहक व्यवहार आणि अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्री रामविलास पासवान, जे तेव्हा मंत्री होते, पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री धर्मेंद्र प्रधान आणि सामाजिक न्यायमंत्री थावरचंद गेहलोत या तीन केंद्रीय मंत्र्यांसमोर O N G C C S R प्रकल्प सादर करणं त्यांना यामुळे शक्य नाही झालं, कारण त्यांच्याकडे कागदपत्रच नव्हती. गंभीर गोष्ट म्हणजे महत्वाचा डेटा गमावल्यामुळं वऱ्हाड संस्थेला निधीसाठी सादरीकरण करता आलं नाही, ज्यामुळे आर्थिक मदत मिळण्याची शक्यता नष्ट झाली. हा या डेटा चोरीमुळे क्षिप्रा आणि shivshankar das यांना वऱ्हाड येथील नोकरीही गमवावी लागली. शेवटी या जोडप्यानं अन्यायाविरुद्ध दंड थोपटण्यास सुरुवात केली. कोणतीही कायदेशीर पार्श्वभूमी किंवा न्यायालयीन प्रक्रियेचा अनुभव न घेता या जोडप्यानं त्यांचा खटला स्वबळावर लढवला, जे त्यांच्यासाठी एक मोठं आव्हानच होतं. गुन्ह्याचं स्वरूप काय होतं? तर गुन्ह्यात राज्य पोलिसांचा सहभाग असल्यानं त्यांचं बौद्धिक संपत्तीचं नुकसान झालंय हे maharashtra सरकार नाकारू शकत नाही. पण मुख्य अडथळा सरकारचा संकुचित अर्थ होता, ज्या अंतर्गत maharashtra सरकारने दोन महत्वाचे युक्तिवाद मांडले. त्याचा पहिला युक्तिवाद होता की अत्याचार प्रतिबंधक कायद्याची व्याप्ती म्हणजेच एस सी एस टी कायदा. सरकारनं दावा केला की हा कायदा केवळ घरं किंवा जंगम मालमत्तेसारख्या भौतिक मालमत्तेचं रक्षण करतो आणि संशोधन डेटा किंवा बौद्धिक संपत्ती यासारख्या अमूर्त मालमत्तांचा त्यामध्ये समावेश नाही. म्हणजे या ज्या काही बौद्धिक मालमत्तेचं नुकसान झालंय त्याच्याबद्दल आम्ही काही करू शकत नाही असं थोडक्यात. दुसरा जो राज्य सरकारनं दावा केला होता तो असा केला होता की नुकसानाचं मूल्यांकन कसं करायचं त्याबद्दल आम्ही असमर्थ आहोत. सरकारनं म्हटलंय की अमूर्त नुकसानीचं मूल्यांकन करणं कठीण आहे, त्यामुळे यावर भरपाई देणं किंवा भरपाई निश्चित केली जाऊ शकत नाही. म्हणजे संशोधनाचा डेटा चोरीला गेला याची नुकसान भरपाई कशी करणार असं सरकारला थोडक्यात म्हणायचं होतं. या युक्तिवादाचे खंडन करण्यासाठी जोडप्याने कायदेशीर तरतुदींचा आधार घेतला. त्याच्यामध्ये एस सी एस टी कायद्याचं कलम दोन कंसात एक एफ, भारतीय दंड संहिता म्हणजे I P S चे कलम बावीस आणि चोवीस आणि general clauses act eighteen ninety सेव्हनचे कलम तीन कंसात सव्वीस आणि तीन कंसात छत्तीस या सगळ्याचा दाखला देत या जोडप्याने असा युक्तिवाद केला की बौद्धिक संपत्ती ही सुद्धा एक प्रकारची जंगम मालमत्ता आहे आणि कायद्यानुसार ती भरपाई योग्य मानली जावी. या जोडप्याने दोन मार्ग सुचवले ज्याद्वारे त्यांच्या बौद्धिक संपत्तीचं नुकसान आणि संशोधन डेटाचं मूल्यांकन केलं जाऊ शकतं. त्यानुसार एक्स्ट्रिन्सिक म्हणजे इन्स्ट्रुमेंटल व्हॅल्यू ही तीन कोटी एक्क्याण्णव लाख पंच्याऐंशी हजार तर इंट्रिन्सिक व्हॅल्यू ही एकशे सत्तावीस कोटी पंचावन्न लाख अकरा हजार सहाशे इतकी रक्कम होऊ शकते. सुनावणी पूर्ण झाल्यानंतर न्यायालयाने पाच जुलै दोन हजार तेवीस रोजी आपला निर्णय राखून ठेवला आणि दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी आपला निकाल दिला. मुंबई उच्च न्यायालयाने याचिका अंशतः स्वीकारत राज्य सरकारला अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकोणनव्वद अंतर्गत बौद्धिक संपत्तीच्या नुकसानीसाठी संशोधकांना म्हणजे या जोडप्याला भरपाई देण्याचा निर्देश दिले. या निर्णयाला maharashtra सरकारनं सर्वोच्च न्यायालयात विशेष रजा याचिका म्हणजे एस पी एल दाखल करून आव्हान दिलं. चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी न्यायमूर्ती व्ही नागरत्ना आणि न्यायमूर्ती सतीशचंद्र शर्मा यांच्या खंडपीठाने maharashtra सरकारचा युक्तिवाद ऐकून घेतला आणि हा निर्णय दिला.
कोर्टाने म्हटलं की आम्ही याचिकाकर्त्यांचा म्हणजे maharashtra सरकारच्या वकिलांचा युक्तिवाद तपशीलवार ऐकलेला आहे. आम्हाला विशेष रजा याचिकेत म्हणजे एस एल पी मध्ये कोणतीही योग्यता आढळली नाही, त्यामुळं ही याचिका फेटाळण्यात आलेली आहे. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार सोळा जानेवारीपर्यंत या जोडप्याला नुकसान भरपाई द्यायची होती. एकीकडे maharashtra सरकारने सुप्रीम कोर्टात विशेष रजा याचिका म्हणजे एस एल पी दाखल केलेली असताना दुसरीकडे नागपूरच्या जिल्हा दंडाधिकाऱ्यांनी नऊ जानेवारीला त्यांच्या कार्यालयात वैयक्तिक सुनावणीसाठी dr.Kshipra आणि डॉक्टर दास यांना बोलावलं. उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर नुकसान भरपाई देण्यासाठी अहवाल तयार करण्यासाठी सांगितलं, पण या जोडप्याने आम्ही प्रत्यक्ष हजर न राहता ऑनलाईन सुनावणीची मागणी केली, जी सुरुवातीला नाकारण्यात आली, परंतु हे करता येऊ शकतं असं या जोडप्याने युक्तिवाद केल्यानंतर त्यांचा हा मुद्दा मान्य करण्यात आला. ऑनलाईन बैठक होऊन सुद्धा प्रशासनाने नुकसान भरपाई जाहीर केली नाही आणि न्यायालयाच्या आदेशाचे पालन केले नाही. आता पुन्हा एकदा हे जोडपं प्रशासनाविरोधामध्ये न्यायालयात अवमान प्रकरणी याचिका दाखल करणार आहे. या ऐतिहासिक निकालाने सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाचा निकाल कायम ठेवला, पीडितांना भरपाई देण्याचा मार्ग मोकळा केला. हा एक ऐतिहासिक निकाल होता, ऐतिहासिक खटला होता. त्या खटल्यात हे जोडपं जिंकलं. जाती व्यवस्थेला त्यांनी जोरदार चपराक दिली. हा खटला होता जाती व्यवस्था आणि नीच मानसिकतेचा पराभव करणारा. हा लढा देणारा या जोडप्याला सलाम. आपल्या देशामध्ये अजूनही जाती व्यवस्थेच्या नावानं लोकांना प्रताडित करणं, अपमानित करणं आणि त्यांच्या आयुष्याची राख रांगोळी करणं हे प्रकार होत राहत आहेत. इथं मानवता बऱ्याचदा लाजीरवाणी होऊन बसते आणि याविरोधात प्रत्येक सजग नागरिकानं आवाज उठवला पाहिजे. या दोघांनी तो आवाज उठवला आणि ते जिंकले. त्यांना खरंच सलाम. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून जरूर कळवा आणि पाहत रहा maharashtra Dinman. maharashtra Dinman या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.